नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये मोठ्या प्रमाणात बाधित झालेल्या परंतु अद्यापही पीक विम्याचं वितरण न झालेल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि मोठं असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. 2023 मध्ये नुकसान भरपाईची करण्याची अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा दिला जाणार आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 30 September 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याचप्रमाणे खालील खरीप हंगाम 2023 मध्ये कंपन्या वितरित करण्यात आलेली शिल्लकची रक्कम ही खरीप हंगाम 2024चा देण्यासाठी वापरली जाणार आहे आणि याच्या संदर्भातील देखील एक महत्त्वाचा GR 30 September 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. या दोन्ही GRच्या माध्यमातून नेमका शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळू शकतो, या संदर्भातील सविस्तर माहिती अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली होती आणि याचाच मोठा फटका अहमदनगर असेल, नाशिक असेल, चंद्रपूर, जळगाव किंवा सोलापूर, सातारा या जिल्ह्यांना किंवा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी बसलेला होता. मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर करण्यात आलेला असून सुद्धा परंतु पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून नुकसान भरपाई देण्यासाठी टाळाटाळ सुद्धा केली जात होती. याच्याच माध्यमातून आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये पीक विमा योजना राबवली जात असताना बीड पॅटर्न अर्थात कप आणि कॅप मॉडेलनुसार राबवली जाते, ज्याच्यामध्ये 110% जास्त नुकसान भरपाई वितरित करण्यास आलेली आहे. वरील जी काही रक्कम असेल ती शासनाच्या माध्यमातून जमा करावी लागते आणि 110% नुकसान भरपाई ही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून दिली जाते. परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं तर जे काही नाशिक असेल, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली जी काही नुकसान भरपाई, जो काही पीक विमा किंवा जी काही रक्कम आहे तर ती 3307 कोटी रुपयांची होती. यापैकी 110% प्रमाणे पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून 1380 रुपयांची जी काही रक्कम वितरित करणं अपेक्षित होतं. याच्या व्यतिरिक्त आपण आवश्यक असलेली 1927 कोटी रुपयांची जी काही रक्कम आहे तर राज्य शासनाच्या माध्यमातून दिल्यानंतरच या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप वितरण होणार होतं आणि अखेर याच्यासाठीच राज्य शासनाच्या माध्यमातून 1927 कोटी 52 लाख रुपयांची जी काही रक्कम आहे ही पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यापूर्वीच शासनाच्या माध्यमातून 1254 कोटी 55 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी त्याचं बघू शकता की अशा पद्धतीचे जे काही आहेत तर ते आहे. जे वितरण झालेले भाग असतील अशा भागात पीक विमा योजना राबवली जात असलेल्या कंपन्यांकडून शासनाला उर्वरित जी काही रक्कम असेल ती परत येणं अपेक्षित होतं आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ICICI Lombard company असेल किंवा इतरही कंपन्या असतील तर या कंपनीकडून 198 कोटी 22 लाख रुपये, युनिव्हर्सल कंपनी या कंपनीकडून 125 कोटी 49 लाख याप्रमाणे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीकडून 62 कोटी 92 लाख, भारतीय कृषी विमा कंपनीकडून 223 कोटी 88 लाख, HDFC general Ergo insurance कंपनीकडून 289 कोटी 29 लाख रुपयांचं जे काही आहे तर ते येणं होतं. रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीकडून 364 कोटी 31 लाख असे एकूण 1224 कोटी 51 लाख रुपयाचा परतावा अपेक्षित होता. एकंदरीत खरीप हंगामातील 2024 करता राज्य शासनाला 3001 कोटी रुपये ही पीक विमा कंपनीला अग्रिम वितरण करणं अपेक्षित होतं आणि याच्यापैकीच आता 1224 कोटी रुपये कंपनीच्या माध्यमातून परतावा येणं अपेक्षित आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून 1777 कोटी हे या पीक विमा कंपनीकडून अग्रिम जे काही वाटप आहे म्हणून देण्यात आलेलं होतं. याच्यामध्ये खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांचं होणारं नुकसान आणि त्यांच्यासाठी दिला जाणारा 25% अग्रिम ही रक्कम वितरित करण्यासाठी मदत होणार होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन अतिशय महत्त्वाचे असे GR निर्गमित करण्यात आल्यामुळे खरीप हंगाम 2023 मध्ये पीक विम्यापासून बाकी असलेले, वंचित असलेले शेतकरी, याचप्रमाणे खरीप हंगाम 2024 मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेले शेतकरी, या दोन्ही शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे आणि त्याच संदर्भातील हा GR या ठिकाणी आपण बघू शकता. तर राज्य शासना विमा कंपनी, आता हे टोटल आपण या ठिकाणी बघू शकता की सदरची जी काही खरीप रक्कम आहे तर 2024 करता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामी अनुज्ञेय असणार नाही. तर अशा पद्धतीचा असा एक महत्त्वपूर्ण GR जो होता, ज्याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी विमाचा जो काही मार्ग आहे तर तो मोकळा झालेला आहे. आपल्याला जर GR बघायचा असेल तर आपण या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करून बघू शकता. अन्यथा आमच्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल त्याच्यावरती हा GR आपण उपलब्ध करून देणार आहोत. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ असेल, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.